डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बाजार बसवे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 30 मे 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सत्तेच्या बाजारामध्ये स्वतःचा भाव मांडणारे, स्वतःचा भाव करून घेणारे सगळे वात्रटिकेला बाजार बसवे वाटतात. त्यांनाच उद्देशून लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बाजार बसवे. हेही फसवे आहेत, तेही फसवे आहेत, हेही फसवे आहेत, तेही फसवे आहेत, एकमेकांवर आरोप बाजार बसवे आहेत, एकमेकांवर आरोप बाजार बसवे आहेत. वात्रटिका त्यांना बाजार बसव का म्हणते? कारण तेच एकमेकांना बाजार बसवे असं म्हणतात. हे सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. हेही फसवे आहेत, तेही फसवे आहेत, हेही फसवे आहेत, तेही फसवे आहेत, एकमेकांवर आरोप बाजार बसवे आहेत, एकमेकांवर आरोप बाजार बसवे आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं घोड्यांच्या खुराकासाठी. घोड्यांच्या खुराकासाठी बाजार मांडला जातो, सत्तेचा घोडेबाजार. म्हणून घोड्यांच्या खुराकासाठी बाजार मांडला जातो, बाजार बसव्यांकडून प्रत्येक जण गंडला जातो, बाजार बसव्यांकडून प्रत्येक जण गंडला जातो, गंडला जातो. गंडवला जाणे, विश्वासघात करणे. पुन्हा एकदा दुसरं कडवं, घोड्यांच्या खुराकासाठी, घोड्यांच्या खुराकासाठी बाजार मांडला जातो आणि बाजार बसव्यांकडून प्रत्येक जण गंडला जातो, बाजार बसव्यांकडून प्रत्येक जण गंडला जातो, प्रत्येक जण गंडला जातो, फसवला जातो.
सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. गंडवा गंडवी आहे, गंडवा गंडवी आहे, तांडवा तंडवी आहे. गंडवणं फसवणं, तंडवणं भांडण लावणं. कठीण शब्दाचे सोपे अर्थ. म्हणून गंडवा गंडवी आहे, तांडवा तंडवी आहे. गंडवा गंडवी आहे, तांडवा तंडवी आहे. आत्माभिमानाच्या गजरात बंडवा बंडवी आहे. आत्माभिमानाच्या गजरात बंडवा बंडवी आहे, बंडवा बंडवी आहे. म्हणजे आम्ही आत्माभिमान राखण्यासाठी, बाणा जपण्यासाठी बंड करत आहोत, अशा प्रकारच्या थापा मारल्या जातात. त्याला वात्रटिका बंडवा बंडवी म्हणते आहे. हेच कडवं पुन्हा एकदा. गंडवा गंडवी आहे, तांडवा तंडवी आहे. गंडवा गंडवी आहे, तांडवा तंडवी आहे. आत्माभिमानाच्या गजरात बंडवा बंडवी आहे. आत्माभिमानाच्या गजरात बंडवा बंडवी आहे, बंडवा बंडवी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बाजार बसवे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.